या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि डॉक्टर रामप्रसाद शेळके यांच्या नेतृत्वाखाली महाराष्ट्रातील दोनशे त्रेपन्न डॉक्टरांनी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये जाहीर प्रवेश केलाय. राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे अजितदादा पवार यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या नेतृत्वावर दृढ विश्वास ठेवत आमदार डॉक्टर राजेंद्र शिंगणे आणि डॉक्टर रामप्रसाद शेळके महाराष्ट्र प्रदेश सरचिटणीस राष्ट्रवादी काँग्रेस यांना दिलेली पदाची जबाबदारी पूर्ण करत त्यांच्या नेतृत्वाखाली तसेच डॉक्टर नितीनराजे पाटील आणि डॉक्टर संजय गवारे यांच्या पुढाकारानं अजितदादा पवार यांच्या मुंबई स्थित देवगिरी बंगल्यावर कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या पक्षप्रवेश कार्यक्रमामध्ये महाराष्ट्रातील दोनशे त्रेपन्न डॉक्टरांचा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीमध्ये प्रवेश झालाय. या पक्षप्रवेशाच्या वेळी हसीन मुश्रीफ, डॉक्टर राजेंद्र शिंगणे, खजिनदार शिवाजीराव गर्जे आदी मान्यवर उपस्थित होते.
आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आणि राज्याचे लोकप्रिय उपमुख्यमंत्री, आपल्या सगळ्यांचे नेते आदरणीय अजितदादा पवार साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले आपल्या महाराष्ट्र राज्याचे वैद्यकीय शिक्षण खात्याचे मंत्री
अरे बाजू बाजू तुम
आदरणीय हसनजी मुश्रीफ साहेब,
भैया भैया.
व्यासपीठावर उपस्थित असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे प्रदेशचे सरचिटणीस आणि आपल्या सगळ्यांच्याच परिचयाचे माननीय शिवाजीराव गर्जे, उपस्थित असलेले प्रमोदजी हिंदूराव, प्रदेश राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे सरचिटणीस माननीय डॉक्टर रामप्रसादजी शेळके, सर्व व्यासपीठावर उपस्थित असलेले पक्षाचे विविध पदावर काम करणारे सर्व आपले सहकारी, आज या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले पक्षामध्ये आज जे प्रवेश घेत आहेत ते संपूर्ण महाराष्ट्रामधून आयुष पॅथीचे आलेले सर्व डॉक्टर्स, मुश्रीफ साहेबांच्या जिल्ह्यामधून आलेले सर्व मान्यवर मंडळी, इतर जिल्ह्यामधून आलेले सर्व मान्यवर, सर्व उपस्थित सहकारी बंधू आणि भगिनी, आज मला आनंद वाटतो की आदरणीय दादांच्या उपस्थितीमध्ये जे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस
न्यूज रिपोर्टर दत्ता हांडे, आज चोवीस तास, देऊळगाव राजा.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी आज चोवीस तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज चोवीस तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.